वारुबाई नामदेव कुशारे प्राथमिक आश्रम शाळा सावरगाव तालुका निफाड जिल्हा नाशिक या शाळेत प्रवेशोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. आज दिनांक 16 जून 2025 रोजी वारुबाई नामदेव कुशारे आश्रमशाळेत आदिवासी विकास विभाग यांच्यामार्फत प्रवेशोत्सव शिक्षणाचा आनंद उत्सव प्रवेशोत्सव सोहळा व पालक मेळावा साजरा करण्यात आला. आदिवासी विकास विभाग नाशिक यांच्यामार्फत या कार्यक्रमासाठी संपर्क प्रमुख यांची नियुक्ती करण्यात आली होती. त्यांच्या मार्गदर्शनानुसार श्री सुनील भागवत सर, गावातील ग्रामस्थ श्री बबन तात्या कुशारे, श्री छगनराव कुशारे, श्री शिवाजी आप्पा कुशारे तसेच पालकवर्ग श्री अरुण दाते, श्रीमती रोहिणी भगरे, शाळेतील मुख्याध्यापक श्री विशाल नेरकर, शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या उपस्थितीत शिक्षणाचा आनंद उत्सव व विद्यार्थी प्रवेश सोहळा आनंदात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती माने मॅडम यांनी केले. प्रास्ताविक श्री नेरकर सर यांनी केले. श्री बबन तात्या कुशारे विद्यार्थी व शिक्षकांना मार्गदर्शन केले. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री सुनील भागवत सर शिक्षणाची दिशा व दशा या संदर्भात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. विद्यार्थिनींना शाळेचे गणवेश, शैक्षणिक साहित्य तसेच शासनाकडून प्राप्त झालेले क्रमिक पुस्तके मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे अनमोल सहकार्य लाभले. कार्यक्रम आनंदात साजरा करण्यात आला. नाशिक लोकशाही न्यूजसाठी महेंद्र आहिरे, मालेगाव.